शिवराजजी नमस्ते,
हा, नमस्कार नमस्कार साहेब.
कसे आहात तुम्ही?
हा, ठीक आहे मी.
बर, सगळ्यात पहिलं तुमचं खूप खूप स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये. वेबिनारमध्ये तुम्हाला बोलण्याची संधी मिळत नव्हती आणि मग आता या पॉडकास्टच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या प्रश्नाला विचारायचं आहे आणि तोच प्रश्न इतर शेतकऱ्यांचा राहील, ते युट्यूबच्या माध्यमातून हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
हा.
ठीक आहे,
ठीक आहे. ठीक.
आता तुम्हाला तुमची तुमचा परिचय द्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला कोणत्या पिकासंदर्भात प्रश्न आहे आणि ते पिकातला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
ठीक आहे. ठीक आहे. अ, अ, सगळ्यात पहिला सर्व शेतकऱ्यांना आणि तुम्हाला माझा नमस्कार. अ, माझं नाव शिवराज बबन भोसले, काम जाधववाडी, पोस्ट बिजवडी, तालुका माण आणि जिल्हा सातारा. अ, माझी सध्या अ, पहिल्या भारातील साडेसातशे झाड आहेत.
ओके ओके
आणि माझा असा प्रश्न आहे की अ, सुरुवातीला अ, आपण बेड तयार करतो त्यावेळेस ऊसाची पाचट ठीक आहे का मल्चिंग पेपर ठीक आहे? आणि आपण आता एक मार्चला धरणार आहे, मतलब पाणी पहिले देणार आहे.
ओके. तुमचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मल्चिंग संदर्भातला आहे.
हा.
आता तुमचा जो प्लॉट आहे तो एक वर्षाचा आहे की दहा वर्षाचा आहे ह्या प्रश्नासाठी ते निगडीत नाहीये. पण तुम्ही सांगितलं की तुमचा पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे, साडेसातशे झाडं आहेत आणि मार्चमध्ये तुम्ही पहिलं पाणी देणार आहे.
नाही. हा.
आता मी तुम्हाला सांगणार की मल्चिंग दोन प्रकारचे येतात.
हा.
एक मल्चिंग येतं तुमचं प्लास्टिक पेपरचं आणि दुसरं मल्चिंग येतं सेंद्रिय पदार्थांचं. आता दोन मल्चिंग मध्ये फरक काय? प्लास्टिक मल्चिंग जे आहे ते जर तुम्ही काढून व्यवस्थित विल्हेवाट त्याची लावणार असाल किंवा रिसायकल करण्यासाठी देणार असाल तर मी सांगेल तुमच्या जमिनीला घातक नाहीये. पण जर ते प्लास्टिकचं मल्चिंग तुम्ही तसंच तुमच्या मातीमध्ये जर टाकत राहिले आणि ते तिथंच मातीत गेलं तर काही दिवसांनी तुमची जमीन नापीक होणार आहे, हे लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. आता प्लास्टिक मल्चिंग मान तालुक्यामध्ये करणं योग्य आहे जर जमीन तुमची मुरमाड असेल तर.
ठीक.
पण जर जमीन काळी असेल आणि जास्त पाऊस होणारा, तुमची इथं नाही होत पण जे शेतकरी बघतायत जिथं जास्त पाऊस होतोय अशा ठिकाणी तुम्हाला काळ्या जमिनीमध्ये मल्चिंग करणं योग्य नाहीये, संयुक्तिक नाहीये, हे मी तुम्हाला पहिलं सांगेल. मग आता सेंद्रिय मल्चिंग करायचं आहे तर सेंद्रिय मल्चिंग कधी पण चांगलं आहे, कारण सेंद्रिय मल्चिंग तुमच्या जमिनीमध्ये कुजणार आहे आणि कुजल्यानंतर जे काही सेंद्रिय पदार्थ तुमच्या जमिनीत टाकले जाणार आहे त्यांनी तुमच्या जमिनीतलं सेंद्रिय कर्ब वाढणार आहे, ते तुमच्या जमिनीमध्ये असलेले मायक्रो ऑर्गॅनिझम ज्याला सूक्ष्मजीव आपण म्हणतो त्यांच्यासाठी ते खाद्य होणार आहे.
ठीक.
आणि मग त्याने तुमची जमीन सुपीक होत जाणार आहे, मुळांची वाढ चांगली होणार आहे आणि तुम्ही टाकलेले रासायनिक खतं किंवा तुमच्या जमिनीमध्ये असलेले इतर अन्नद्रव्य ते तुमच्या पिकाला एकदम चांगल्या पद्धतीने उपलब्ध होणार आहे. जमिनीमध्ये हवा जाणार आहे, हवा गेल्यानंतर उपयुक्त जीवाणू वाढतील आणि हानिकारक तिथं कमी होतील. हा सगळा बेनिफिट त्याचा आहे. परंतु मल्चिंग करत असताना ऊसाचं पाचट जरूर करा, पण बाजरीच्या बनग्या आणि गव्हाचं भूस ह्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या दोन गोष्टी तुम्हाला वापरायच्या नाहीयेत. कारण जर तुम्ही याला मल्चिंगला वापरलं तर ते पूर्णच्या पूर्ण जमिनीत हवा जाऊ देत नाही, कॉम्पॅक्ट करून टाकतं आणि जमिनीमध्ये हवा नाही गेली तर मग मुळांची वाढ चांगली होत नाहीये. म्हणून तुम्ही ऊसाचं पाचट वापरा, गव्हाचं भूस आणि बाजरीच्या बनग्या आपल्याला वापरायच्या नाहीयेत. दोन नंबर, मल्चिंग करताना मल्चिंग कधीच मातीत गाडायचं नाही. बेड वगैरे सगळं तयार झालं की त्याच्यावरती टाकायचं आहे आणि लॅटरल ही मल्चिंगच्या खाली टाकायची आहे. जेव्हा आपला आंबे बहाराचं ट्रेनिंग असतं किंवा जेव्हा पन्नास तासाचं पूर्ण डाळिंबाचं ट्रेनिंग असतं त्याच्यात मल्चिंगवरती मी डिटेल बोलतो आणि त्याच्यात सांगतो मी की लॅटरल खाली टाका. शेतकरी म्हणतात नाही नाही आम्ही लॅटरल वरती जर टाकली तर आमचं मल्चिंग उडून जाणार नाही, कारण जेव्हा आपण ब्लोअर मध्ये घालतो ब्लोअरच्या फॅनच्या हवेने कधी कधी मल्चिंग उडतं. मी म्हणतो लॅटरल जर मल्चिंगच्या वरती टाकली, तुम्ही पाणी चालू केलं, पहिलं काही पाणी काही लिटर पाणी तुमचं मल्चिंग ओलं व्हायला जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या जमिनीला त्या पाण्याचा स्पर्श होणार आहे. आणि जेव्हा तुम्ही पाणी बंद करणार आहे, मल्चिंग मध्ये असलेलं जे पाणी आहे ते उडून जाणार आहे, ते तुमच्या पिकाला उपलब्ध नाही होणार आहे.
हां.
त्याने तुमच्या जमिनीमध्ये हा मॉइश्चर नाही राहणार आहे, पण हवेमध्ये आर्द्रता वाढणार आहे. त्याचं ऑपरेशन जेव्हा होणार आहे, पुन्हा तेलकट डाग येण्यासाठीच वातावरण तुम्ही तिथं तयार करणार आहे उन्हाळ्यामध्ये. म्हणून मल्चिंग करत असताना लॅटरल खाली ठेवा, त्याच्यावरती मल्चिंग करा, जेणेकरून पाणी खाली जाईल आणि त्या पाण्याला कव्हर करण्यासाठी तुम्ही तिथे मल्चिंग करताय. आणि मल्चिंग केल्यामुळे तुम्हाला पाणी कमी लागलं पाहिजे, पाणी जास्त नाही लागलं पाहिजे. लॅटरल वरती ठेवली तर पाणी जास्त लागतंय, लॅटरल खाली ठेवली तर पाणी कमी लागतंय.
अच्छा.
तोच तो उद्देश आपला.
हां.
कारण आज आपलं जे पाणी आहे त्याचा टीडीएस वाढलेला आहे. टीडीएस म्हणजे त्याच्यातून क्षार जास्त जात आहेत आणि हे क्षार जास्त जाऊ नये म्हणून आपल्याला मल्चिंग करायचंय.
हां.
तर करताना चूक होणार नाही त्याची काळजी घेणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की मल्चिंग करायचं कधी.
ठीक.
हे बघा, जर जमिनीचं तापमान पंधरा डिग्री सेंटीग्रेड ते पंचवीस डिग्री सेंटीग्रेड जर असेल तर त्या जमिनीमधून सगळे अन्नद्रव्य तुमच्या पिकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जातात. जीवाणूंची वाढ चांगली होते, गांडुळांची वाढ चांगली होते, तुमच्या मुळांची वाढ चांगली होते. आता बरेच लोक मला काय म्हणतात, जेव्हा ट्रेनिंग मध्ये राहतात तिथे इंटरॅक्टिव्ह सेशन असतो किंवा जे आता आपले आंबिया बहाराचं हँड होल्डिंगचं ट्रेनिंग आहे जिथं मला लोक डायरेक्ट प्रश्न विचारू शकतात आणि मी त्यांच्याशी बोलतो, तर तेव्हा ते म्हणतात साहेब तुम्ही कुठं गांडुळाच्या गोष्टी करतात, आमच्या जमिनीमध्ये गांडुळं राहिलेलेच नाहीये, आम्ही आतापर्यंत आमच्या जमिनीत कधी गांडुळं पाहिलेले नाहीये. मग मी त्यांना एकच प्रश्न करतो, मग आणायचे पण नाहीयेत का आपल्याला?
आतापर्यंत तुम्ही चुकीच्या पद्धतीने काम करत गेले, त्याच्यामुळे गांडूळ गेले.
हां.
आता आपण चांगल्या पद्धतीने कामं करू जेणेकरून आपल्याकडे पुन्हा गांडूळ येतील. आणि गांडूळ जमिनीत असणं म्हणजे तुमची जमीन सुपीक आहे, गांडूळ जमिनीत नाहीये म्हणजे तुमची जमीन नापीक आहे.
हं.
साधं सोपं प्रश्न आहे. नुसतं केमिकल टाकून नाही होणार आहे आपल्याला. आपल्याला हे सूक्ष्मजीव असतील, गांडूळ असतील, हे आपल्याला तिथं वाढवावे लागणार आहेत. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तर मल्चिंग केल्याने तुम्ही त्याला एक चांगलं वातावरण तिथं देतात, त्याच्या खाली ते गांडूळ आणि ते एकदम चांगल्या पद्धतीने वाढतात. आणि मल्चिंग नंतर जर तुम्ही ईएम वापरलं किंवा स्लरी वापरल्या तर एवढे गांडूळ वाढतात, तुमची जमीन तिथं एकदम चांगल्या पद्धतीने सुपीक होत असते.
ठीक.
म्हणून मल्चिंग करत असताना टेम्परेचर जमिनीचं चांगलं ठेवण्यासाठी मल्चिंग करा.
ठीक.
मग मल्चिंगची सगळ्यात चांगली वेळ कधी आहे?
ठीक.
जसं तुमच्या इथं ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये कारखाने चालू होतात तेव्हा तुम्हाला ऊसाचं,
हं. हां.
जेणेकरून थंडीच्या दिवसामध्ये ती मल्चिंग त्या बेडला ऊब आणेल, टेम्परेचर जास्त ठेवेल. आणि तेच मल्चिंग कुजल्यानंतर उन्हाळ्यामध्ये थंड होतं आणि त्यावेळेस तुमचं टेम्परेचर जे बेडचं वाढतं ते वाढणार नाही, तुमचं मल्चिंगचं तापमान कमी राहतं, त्याच्यामुळे बेड थंड राहतं. असे दोन्ही पण बेनिफिट तुम्हाला घ्यायचे असेल तर थंडीमध्ये मल्चिंग करणं अतिशय गरजेचं राहतं.
हां.
ठीक आहे.
दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न होता अ, आपण सेटिंग केलं.
या प्रश्न या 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 प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं?
हां, मिळालं, मिळालं.
पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही समाधानी आहात?
हां, समाधानी आहे मी. आता अ, सेंद्रिय पद्धतीने ठरवलं.
आता बर, ठीक आहे.
आणि दुसरा प्रश्न असा होता, की आपण अ, ज्यावेळेस अ, बा बहार सेटिंग होतो, आंब्या बहार. त्यावेळी काही लोकं इंग्लिश पेपरनं प्रत्येक फळाला कव्हर मारतात आणि काही लोकं अ, आपला हे स्क्रॉप कव्हर असतो. त्यापैकी आपल्याला चांगलं कुठलं राहील?
क्रॉप कव्हर बॅगला लावणं, बॅग घेऊन फळांना लावणं म्हणता तुम्ही की पूर्ण झाड कव्हर करणं म्हणता?
अ, फळांना लावणं म्हणतो ते आपण इंग्लिश पेपर म्हणतो. नुसत्या फळांना लावणं.
बरोबर,
आणि मग क्रॉप कव्हर पूर्ण झाड टाकलं जातं या.
ओके. तर मी इथे तुम्हाला सांगेल की आंबे बहारामध्ये तुम्ही इंग्लिश पेपर लावू नका, कारण इंग्लिश पेपर हा युव्ही ट्रीटेड नसतो आणि जर त्याच्यावरती ऊन पडलं तर तो गरम होतो आणि आतमध्ये फळांना भाजतो, चटके देतो.
हां. ठीक. ठीक.
क्रॉप कव्हर हा युव्ही ट्रीटेड राहतो आणि पूर्ण झाड तुम्ही झाकता, त्याच्यामुळे पानांना पण प्रोटेक्शन देतो, फळांना पण प्रोटेक्शन देतो आणि तुम्हाला एक नंबर क्वालिटी त्याच्यातनं मिळते.
ठीक आहे, ठीक. आपल्याला क्रॉप कव्हर असा आपल्याकडे अवेलेबल आहे का म्हणजे अ, आहे का आपल्या कंपनीकडे वगैरे?
नाही, आपल्याकडे आपण कोणतंच प्रोडक्ट विकत नाहीये. बाजारामध्ये जे काही चांगल्या कंपन्या तुमच्या दुकानदाराकडे असतील त्यांचं तुम्ही वापरा.
अच्छा, अच्छा.
ठीक आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
शिवराजजी, तुम्हाला जे उत्तर मी दिले त्याच्यात तुम्ही समाधानी आहात?
ओके, नमस्कार सर, धन्यवाद. समाधानी आहे, समाधानी.
ओके, चलो, thank you so much.